हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण हरभऱ्यापासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. इथे मी हरभरे घेतलेले आहेत. मला सकाळी भाजी करायची होती म्हणून मी रात्री भिजत घातले होते. तर इथे मी भिजत घातलेले हरभरे घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये आपल्याला सगळे ते हरभरे घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हरभरे शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. इथे मी एक तांब्या भरून पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ व्यवस्थित घातलं की आतमध्ये हरभऱ्या मीठ गेलं की हरभरे खायला अगदी छान लागतात. मीठ घातलं की थोडंसं मिक्स करायचं हातानेच आणि आपल्याला झाकण लावून त्याच्या आपल्याला पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. शिट्ट्या व्यवस्थित घेतल्या, हरभरा छान शिजला की अगदी भाजीसुद्धा खायला छान लागते. तर एका साईडला कुकर लावून आपण पाच शिट्ट्या घेऊया, तोपर्यंत दुसरी तयारी करूया. इथे मी दोन वांगी घेतलेली आहेत आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. तर इथे मी वांगी कट करून घेते. एका वांग्याचे इथे मी चार फोडी करून घेतलेले आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तर इथे मी वांग आणि बटाटा कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. अगदी चमचमीत ही आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. या पद्धतीने जर केली ना एका भाकरीच्या ऐवजी नक्कीच दोन भाकरी खातील आणि त्यासुद्धा तुम्ही चुरून खाणार. तर इथे मी दोन्हीसुद्धा बटाटे कट करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे आपलं वांगा आणि बटाटा कट करून झालेला आहे. एका साईडला इथे मी जाळी ठेवलेली आहे. जाळीवर आपल्याला कांदे ठेवायचे आहेत. तर इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत. तर आपल्याला कांद्यांना चार लाईन द्यायच्या आहेत. आपण वांगं कट करतो त्या पद्धतीने इथे मी कांद्यांना कट दिलेला आहे. तर तीन कांदे जाळीवर ठेवल्यानंतर आपल्याला खोबऱ्याचा तुकडासुद्धा ठेवायचा आहे आणि आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं लगेच भाजलं जातं, त्यामुळे आपल्याला चिमट्याच्या साहाय्याने खोबरं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा इथे खोबरं लगेच भाजलं जातं. तर आपल्याला कांदा आणि खोबरं दोन्हीसुद्धा छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजलं की भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो. तर इथे पाहू शकता खोबरं भाजलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला इथे कांदे चिमट्याने फिरून फिरून भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदेसुद्धा अगदी मस्त भाजलेले आहेत. तर आपण हे सगळे कांदे एका साईडला काढून घेऊया आणि आपल्याला कांदा आणि खोबरं कट करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी कांदा आणि खोबरं कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, लसूण, आलंसुद्धा घालायचं आहे.
तर एका साईडला मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे सगळं वाटण घेतलेलं आहे ते वाटण घालूया. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब माझ्यासाठी नक्कीच करा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं वाटण घालायचं आहे आपल्याला आणि याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वाटण जास्त आपल्याला बारीक करायचं आहे, म्हणजे भाजी केल्यानंतर एका साईडला रस्सा जात नाही, अगदी व्यवस्थित भाजी मिळून येते. तर पाहू शकता तुम्ही वाटणसुद्धा अगदी छान वाटलेलं आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि तेलावर आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. आपण कांदा आणि खोबरं भाजल्यामुळे वाटण इथे जास्त परतायची गरज नाहीये. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटण अगदी छान व्यवस्थित परतलेलं आहे. तेलसुद्धा अगदी छान साईडला झालेलं आहे. त्यानंतर आपण काही मसाले ॲड करणार आहोत. इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही कांदा मसाल्याच्या ऐवजी साठवणीतला मसाला वापरला तरी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मटण मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे आणि अर्धा छोटा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. मसालेसुद्धा वाटणावर तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. अगदी ह्या भाजीसाठी मी बेसिक मसाले वापरलेले आहे. तुम्ही जर या पद्धतीने वांग बटाटा हरभऱ्याची भाजी केली ना हो, तुम्ही नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा मागे सारेल एवढी भन्नाट चवीची ही भाजी होते. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटणसुद्धा अगदी मी छान परतलेलं आहे. वाटण परतलं की जे आपण वांग आणि बटाटा कट करून घेतला होता आपल्याला ते वाटणावर घालायचं आहे. इथे मी वांग आणि बटाटा वाटणावर घालते. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. तर वांग आणि बटाटा घातल्यानंतर आपल्याला वाटणावर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी वांग आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेते. वांग बटाटा व्यवस्थित मिक्स केला की आपण कुकरला जे हरभरे शिजवून घेतले होते ते आपल्याला घालायचे आहेत. त्यामधलं पाणी मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. हरभरे घातले की आपल्याला परत छान व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा अगदी सुंदर आलेला आहे. तर व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं होतं, आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं की अगदी भाजीची चव तशीच्या तशी राहते. थंड पाण्याचा वापर केला की भाजीची चव थोडी कमी होते. नेहमी पातळ भाजी केली की त्यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. गरजेनुसार पाणी घातलं की आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर आपण हरभरे शिजताना मीठ घातलं होतं, तर इथं आपल्याला थोडंसं बेताने मीठ घालायचं आहे.
तर मीठ घातलं आणि आपल्याला परत व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपल्याला वांग आणि बटाटा शिजेपर्यंत ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही वांग आणि बटाटा अगदी छान व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्हाला ही भाजी पाहून कशाची आठवण आली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली? वांग, बटाटा, हरभरा ह्या तिन्हीसुद्धा भाज्या आपण मिक्स केलेल्या आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.